नमस्कार मैत्रिणींनो, Chhaya recipe YouTube चॅनलमध्ये मी आपल्या सर्वांचं खूप मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आज मी आपल्यासाठी घेऊन आले आहे छान असं झणझणीत कारल्याची भाजी. तर त्यासाठी मी तर आज खूप वेगळ्या पद्धतीने भाजी बनवणार आहे आणि त्यासाठी मी इथं घेतली आहे चणा डाळ भिजून. चणा डाळ मी इथं दोन ते तीन घंटे मस्त अशी भिजून घेतली आहे. डाळ मस्त अशी चणा डाळ इथं भिजून घेतली आहे आणि त्यासाठी मी इथं कारलं पण कट करून घेतले. तर कारलं मी असं लांबट कट करून घेतले, लांब लांब खापा मी तर कारल्याचे करून घेतले. चला तर आपण व्हिडिओला वेळ न लावता लगेच रेसिपीला सुरुवात करूया. तर सर्वप्रथम मी इथं गॅसवरती कढई ठेवून घेतली आहे आणि कढईमध्ये तेल घालून आपल्याला हे धुतलेलं कारलं त्यामध्ये घालून घ्यायचं आहे. कारलं आपल्याला व्यवस्थित असं परतून घेणं येतं. त्यामध्ये आपण घालून घेऊया एक चमचा मीठ. मीठ आणि हळदमध्ये कारलं आपल्याला छान असं इथं परतून घेतलं म्हणजे ते कारलं कडू होणार नाही. आणि आता हे कारलं व्यवस्थित आपल्याला इथं मिक्स करून घ्यायचं आहे. तर कारलं इथं मी मिक्स करून घेतलं आहे आणि गॅस आता आपण इथं लो फ्लेमवरती ठेवणार आहेत. तर मी इथं गॅस लो लो फ्लेमवरती करून घेतला आहे आणि कारल्याला परत आपण एकदा असं व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आणि यानंतर आता आपण करूया कारल्याच्या भाजीसाठी मसाल्याची तयारी. तर इथं मी धने घेतला आहे अक्का, खसखस, हिरवी मिरची, लसूण, सुकं खोबरं घेतलं आहे आणि त्यासोबतच मी इथं कांदा घेतला आहे. तर कांदा मी इथं गॅसवरती भाजून घेतला आहे, थोडे त्याला कट मारून काळसर रंगाचा आपल्या इथं कांदा भाजून घेतला आहे. आता आपण हा मसाला भाजून घेऊया. तर इथं गॅसवरती मी तवा ठेवून घेतला आहे. तवा गरम होईपर्यंत आपण कारल्याला परत अधूनमधून आपल्याला कारल्याला असं हलवत राहायचं आहे, जेणेकरून कारलं खाली लागणार नाही. आता मी तर तव्यावरती सुकं खोबरं आपलं घालून घेतलं आहे. सुकं खोबरं आपल्याला व्यवस्थित लालसर रंगाचं होईपर्यंत भाजून घ्यायचं आणि त्यामध्ये आपण घालून घेऊया धने आणि खसखस. हा मसाला आपल्याला इथं व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. खमंग असा मसाला भाजला म्हणजे आपला रस्सा खूप छान होतो आणि चविष्ट पण होतो. तर धने खसखस आपण इथं भाजून घेतलं आहे. आता मी एक त्या प्लेटमध्ये काढून घेणार आहे. तो हा मसाला आपल्याला प्लेटमध्ये काढून घेतल्यानंतर तव्यावरती आपण परत घालून घेणार आहोत दोन ते चार मिरची. मिरची आपण आपल्या चवीनुसार घालून घ्यायची. मी इथं तीन ते चारच मिरची घालून घेतली आहे. मिरची पण आपण इथं व्यवस्थित अशी भाजून घेतली आहे. मस्त अशी खमंग मिरची भाजली. आता ही पण आपण प्लेटमध्ये काढून घेऊया. तर आता राहिला आपला कांदा. कांदा पण आपण गॅस तव्यावरती घालून घेतला आहे आणि त्यासोबत मी इथं थोडंसं तेल घालून घेतलं आहे. कांदा पण आपल्याला व्यवस्थित असं इथं भाजून घ्यायचा आहे. तो भाजलेला आहे तरी पण आपल्याला व्यवस्थित कांदा तेल घालून भाजला म्हणजे रस्सा आपला छान तरीबाज होतो. तर सर्व मसाले मी इथं भाजून घेतले आणि आता आपण परत एकदा कारल्याकडं लक्ष देऊया. कारलं पण आपलं इथं छान असं परतून झालं आहे, लालसर रंगाचं मस्त असं कारलं परतलं आहे, दिस बघू शकता आपण.
आता यामध्ये आपण भिजवलेली डाळ घालून घेऊया. भिजवलेली डाळ पूर्ण मी इथं घालून घेतली आणि यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी घालून ही डाळ डाळ आणि कारलं आपल्याला इथं शिजवून घ्यायचं आहे. तर मी इथं अर्धा ग्लास पाणी घातलं आहे. आता हे डाळ आणि कारलं आपण मस्त असं शिजवून घेऊया आणि तोपर्यंत आपण वाटून घेऊया इथं मसाला. तर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये मी इथं सर्व मसाला काढून घेते आणि हा मसाला आपल्याला वाटून घ्यायचा आहे. तर त्यासोबत इथं मी घातली कोथिंबीर मसाल्यासोबत आणि मसाला मी इथं वाटून घेणार आहे. इथं मसाला आपला इथं मस्त असा वाटून झाला आहे. बारीक मी इथं मसाला वाटून घेतला आहे. तर आता आपण करूया इथं फोडणीची तयारी. कारलं पण आपलं इथं मस्त शिजून झाले. आता आपण हे कढई साईडला ठेवून इथं गॅसवरती पॅन ठेवून घेतला आहे. पॅनमध्ये तेल घालून घ्यायचं आहे. दोन ते तीन मी इथं लसणाच्या कांड्या दरदरशा कुटून घेतल्या आहे आणि त्या पॅनमध्ये फोडणीला घातलं आहे. त्यासोबत मी घातला आहे चटपटी मसाला, लाल मिरची पावडर अर्धा अर्धा चमचा घालून घेतला आहे मिरची घातल्यामुळे, आणि इथं घातलं आहे धन्या पावडर. तर हे सर्व मसाले आपल्याला इथं व्यवस्थित तेलामध्ये फ्राय करून घ्यायचे आहे आणि त्यानंतरच आपण यामध्ये घालणार आहोत आपला वाटलेला मसाला. तर मी इथं वाटून घेतलेला मसाला आता आपण पॅनमध्ये घालून घेऊया. पटकन आपल्याला हा मसाला घालून घ्यायचा आहे, जेणेकरून आपले टाकलेले मसाले यामध्ये जळणार नाही आणि पूर्ण मसाला आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. तर ही प्रोसेस थोडी फास्ट करून घ्यायची, जेणेकरून आपले मसाले जळणार नाही. तर मी पूर्ण मसाले मसा आपल्या वाटलेल्या मसाल्यामध्ये मिक्स करून घेतले आणि आपल्याला हा मसाला थोडासा इथं शिजून घ्यायचा आहे आणि त्यानंतर इथं घालून घेतले मी इथं पाणी. तर पाणी घातल्यानंतरही आपल्याला हा मसाला इथं व्यवस्थित मिक्स करून दोन ते तीन मिनटं छान असा आपल्याला हा मसाला शिजून घ्यायचा आहे, जेणेकरून त्यातील कच्चापणा निघून जाईल आणि तेल मसाल्याला आपल्या तेल सुटेपर्यंत मस्त असा खमंग शिजून घ्यायचा आहे. मसाल्याला आपल्या इथं मस्त असं तेल सुटलं आहे, तुम्ही बघू शकता. आता यामध्ये आपण शिजलेलं कारलं आणि डाळवं घालून घ्यायचं. शिजलेले कारलं आणि डाळवं मी इथं घालून घेऊ लागले. यामध्ये आपल्याला मसाल्यामध्ये व्यवस्थित परत मिक्स करून घ्यायचं आहे आणि आपल्याला हवं तेवढं आपण इथं पाणी घालून घ्यायचं आहे. जेवढी आपल्याला भाजी बनवायची आहे तेवढी, रस्सा घट्ट पातळ त्यानुसार आपण इथं पाणी घालून घ्यायचं आहे. तर मी इथं दोन वाट्या पाणी घालून घेतलं आहे आणि आता आपलं मसाला व्यवस्थित मिक्स करून घेतला आहे. त्यामध्ये मी इथं चवीनुसार मीठ घालून घेतलं आहे. मीठ आपण पहिले घातल्यामुळे मी थोडंच घातलं आहे आणि तुम्ही बघू शकता मस्त असे आपल्या भाजीला उकळ पण आली आहे आणि छान तरी पण आली आहे आणि खूप छान असा आपल्या इथं रस्सा तयार झाला आहे. तर यामध्ये आता आपण घालून घेऊया बारीक चिरलेली कोथिंबीर. तर कोथिंबीर इथं घालून घेतल्यानंतर मी इथं गॅस बंद करून टाकणार आहे.
मस्त अशी आपली भाजी शिजून झाली आहे आणि आता मी काय प्लेटमध्ये काढून घेतली आहे. तर कशी वाटली तुम्हाला ही माझी रेसिपी? आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.